तर नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुम्हाला beetroot पराठा दाखवणार आहे. तर हा पराठा लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा तुम्ही स्वतःसाठीही बनवू शकता. इथे मी तीन बीट घेतले आहे आणि एक उकडलेला बटाटा घेतला आहे. बटाट्याची साल काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर बीटची सुद्धा वरची साल काढून घ्यायची आपल्याला. त्यानंतर बीटला आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. बारीक किंवा जाडे मोठेही चिरलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला त्याला किसून आपण त्याला किसूही शकतो किंवा आपल्याला जर टाईम नसेल तर त्याला आपण मिक्सरमध्ये सुद्धा काढू शकतो. तर आता इथे मी एका भांड्यामध्ये थोडंफार मीठ अंदाजानुसार आणि हळद आणि थोडंफार चटणी टाकली आहे. त्यानंतर मी हे मिक्सरमध्ये काढलेलं बीट आहे ते आता मी इथं पिठामध्ये कुचकरलेला बटाटा आणि त्यावर हे बीटचं मिक्सरमध्ये काढलेलं बीट टाकणार आहे. तर इथं आपण त्या पिठामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर मी याला छान असं भिजून घेतलेलं आहे. थोडंफार तेल लावून आता याला थोडं पाच मिनिटं ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपल्याला इतर कामं करायची असतील तर आपण करू शकतो. त्यानंतर आता हे छान असं मुरलेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता की हे छान असं मुरलेलं आहे. तर मी आता त्याचा पराठा करून घेणार आहे आणि त्याला आजूबाजूला शेकून त्यानंतर त्याला थोडंफार तेल लावून त्याला शिजवून घेणार आहे. तर हे जे पराठे आहेत ते आपण आपल्या लहान मुलांच्या टिफिनला वगैरे सकाळी देऊ शकतो. टिफिनसोबत आपण वाटाण्याची चटणी किंवा इतरही काही देऊ शकतो. तर मी वाटाण्याची चटणी यासोबत केलेली आहे. तर मी वाटाण्याची चटणीची recipe मी यूट्यूब चॅनलवर यानंतर टाकणार आहे. तर ती ती recipe नक्की पहा. तर हा पौष्टिक असा आपला beetroot चा पराठा तयार आहे. हा आणि हा खूप जास्त हेल्दी आणि पौष्टिक आहे. त्यामुळे लहान मुलांना किंवा आपल्या स्वतःला सुद्धा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या लहान मुलांसाठी एकदा नक्की बनवून बघा. तर मी इथे थोडा गॅस कमी करून त्याला छान असा शिजवून घेणार आहे. त्यामुळे त्यातलं जे बीट वगैरे आहे ते किस आपण त्याला शिजवलेलं नाही आहे, त्यामुळे ते छान असं व्यवस्थित परतून घेणार आहे. तर हा आपला बीटचा पराठा तयार आहे आणि बाकीचे बीटचे पराठे सुद्धा मी असेच करून घेणार आहे.
तर हे बघा तुम्ही असेच इथे मी वाटाण्याची चटणी केली आहे, तर त्या चटणीसोबत सुद्धा बीटचा पराठा अगदी छान लागतो. त्यामुळे तुम्ही ती बीटचा पराठा आवडला असेल तर ही recipe नक्की शेअर करा आणि तुम्ही घरी बनवून बघा. अगदी मऊसूत असे हे पराठे होतात आणि तुम्हाला अगदी जास्तच मऊसूत वगैरे करायचे असतील तर अगदी एक अजून बटाटा टाकला तरी चालेल आणि थोडं पाणी कमी टाका, त्यामुळे लाटायला तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.